गेल्या अनेक वर्षापासून मुंबई गोवा महामार्गाचे काम संथ गतीने चालू असल्याने कोकणात येणाऱ्या जाणाऱ्या प्रवास करणाऱ्या प्रत्येक चाकरमान्यांसह पर्यटकांना, स्थानिकांना हा प्रवास म्हणजे तारेवरची कसरत करावी लागत आहे. गणेश उत्सव, दिवाळी, शिमगा, नाताळ, थर्टी फर्स्ट असला की कोकणात चाकरमान्यांसह पर्यटकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. त्यात गेली सोळा वर्षे रखडलेल्या मुंबई गोवा हायवेच्या कामामुळे मोठ्या प्रमाणात अपघातात वाढ झाली असून निष्पाप नागरिकांचा जीव जाताना रोजच ऐकायला मिळत असते. अशाच अपघातात पुन्हा एकदा आज मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर वावेदिवाळी या गावच्या हद्दीत मुंबईवरून महाडच्या दिशेने भरधाव वेगाने Innova Crysta car M H शून्य तीन सी एस तीन चार नऊ नऊ ही जात असताना या कारच्या पुढे कोलाडवरून इंदापूर माणगावच्या दिशेने जात असलेल्या राजाराम अनंत धारदेवकर वय पासष्ट, मुळगाव चणेरा खांबेत यांच्या एम एच शून्य सहा बी एक्स एक आठ आठ तीन स्कूटीला मागून भारत सरकार पाठी असलेल्या इनोव्हा क्रिस्टा कारने जोरदार धडक दिल्याने स्कूटी चालकाचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर मृत व्यक्तीच्या नातेवाईक यांनी इनोव्हा क्रिस्टा या गाडीचा चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याचा आरोप करत या गाडीत शासकीय अधिकारी देखील होते. हे अधिकारी हा अपघात होताच क्षणी तेथून पळून गेल्याचे म्हटले आहे. या अपघाताची माहिती समजताच माणगाव पोलीस यांनी घटनास्थळी धाव घेत इनोव्हा क्रिस्टा चालकास ताब्यात घेत अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीला माणगाव उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे पाठवण्यात आले. पुढील तपास माणगाव पोलीस करत आहेत. Raigad Pratibimba News bureau, Mangaon.